अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. व्हिडिओ स्किप न करता स्वामी संदेश पूर्ण ऐका. स्वामींचा संदेश ऐकल्याने आपल्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, कष्ट हे दूर होतात. स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर तीन फुलं आहेत. कुठल्याही फुलाला स्पर्श करा आणि जाणून घ्या स्वामी काय सांगत आहेत. स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी दोन नंबरच्या फुलाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, आयुष्यात अडचणी येत असल्या दुःखी होऊ नका, कारण कठोर भूमिका फक्त चांगल्याच कलाकारांना दिल्या जातात. स्वामी कृपा सतत होत असते. स्वामी कृपेला कधीही विलंब झालेला नसतो. आपण सर्व कृपेच्या स्तोत्रासोबत अखंड जोडलेले आहोत आणि ती कृपा आपल्यापर्यंत आपल्या सभोवताली असलेल्या लोकांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत सतत पोहोचत असते. आपले प्रामाणिक कार्य करत असताना आपल्याला मात्र हे भान ठेवायचं आहे की आपले अंतर्मन एकमेकांसोबत जोडलेले आहे आणि हे मन ठेवून प्रत्येकांसोबत प्रेमाची, विश्वासाची, आनंदाची आणि शांततेची आणि कृतज्ञतेची नाती जोडायची आहेत. स्वामींना जेव्हा आपण तळमळीची प्रार्थना करतो त्या क्षणी स्वामी आपली प्रार्थना ऐकतात आणि त्यांच्या दिव्य नियोजनानुसार सारे ब्रह्मांड कामाला लागते. मग जे घडतं आहे ते स्वामी इच्छा म्हणून स्वीकार करायचे आहे. मग आपली टीका करणारा असो किंवा स्तुती करणारा, त्या प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवलं आहे म्हणून धन्यवाद द्यायचा आहे. त्यांच्या माध्यमातून जे शिकवले जात आहे ते शिकायचं आहे आणि स्वामींच्या संकेताप्रमाणे आपले कर्म करत राहायचं आहे. यश हे निश्चितच आहे. स्वामी तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करतील. विश्वास ठेवून प्रार्थना करा. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी एक नंबरच्या फुलाला स्पर्श केला आहे. लवकरच तुमच्या जीवनात एक मोठा चमत्कार होणार आहे आणि तुमची कठीण इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. स्वामींचे नामस्मरण करा, तुम्हाला त्यांचा अनुभव नक्कीच येईल. आपल्या घरातून बाहेर पडताना आपल्या घरातील देवाला नमस्कार करूनच बाहेर पडा आणि घरी आल्यानंतर आपल्या घरातील देवाचे दर्शन घ्या. तो भगवंत तुम्ही घरी येण्याची वाट पाहत असतो. आपल्या घरी सर्वांनाही एक नियम लावा की जेव्हा तुम्ही घराबाहेर जात असता तेव्हा स्वामींजवळ एक क्षण उभे राहून स्वामींना प्रार्थना करा, हे स्वामी राया, तुम्ही पण आमच्याबरोबर आमच्यासोबत चला. दिवस तुमचा आनंदात जाईल व कुठल्याही कामात तुम्हाला अडथळा येणार नाही. काम पूर्ण होतील आणि स्वामी सदैव तुमचे रक्षण करतील आणि प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळेल. स्वामी म्हणतात, कोणतीच गोष्ट अशक्य नाही आणि ते शक्य करण्यासाठी स्वामी पाठीशी उभे आहेत. काल काय झालं हे विसरून जा, कारण आपला जन्म काल काय झालं हा विचार करण्यात नाही तर आनंदाने कसं जगायचं आहे यासाठी झाला आहे. आपण तसेच आनंदाने जगायचं आहे. स्वामी म्हणतात, जो माझ्याकडे चार पावले चालतो मी त्याच्याकडे शंभर पावले चालत जातो. मी सदैव त्यांचे रक्षण करतो आणि संकटात त्यांच्या पाठीशी उभा राहतो. स्वामी म्हणतात, प्रत्येक गोष्ट मनाला लावून घ्यायची नाही. कचरा फेकल्यासारखं त्या गोष्टी फेकून देणे हेच उत्तम आहे. प्रेम, विश्वास, त्याग आणि समर्पण या चार गोष्टी फक्त त्याच व्यक्तीबद्दल मनात बाळगाव्यात जी व्यक्ती आपल्या पाठी देखील आपल्यासोबत प्रामाणिक असेल. आता हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी तीन नंबरच्या फुलाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, बाळा तू संकटात असताना मला स्मरण कर, माझे नामस्मरण घे, मी तुझ्या पाठीशी तुझ्या संकटात सदैव उभा आहे. कितीही संकट आली, आभाळ जरी कोसळलं तरीही त्यांच्यावर पाय ठेवून उभा राहील, कारण माझ्या स्वामींचा वरदहस्त सदैव आपल्या भक्तांवर असतो. म्हणून मनापासून श्री स्वामी समर्थ बोला. संकटात असताना तुम्हाला मठात येणे किंवा पोथी वाचणे किंवा इतर धार्मिक विधी जमणार नाहीत, कारण तेव्हा तुमची मनस्थिती तशी नसते. त्यावेळेस आणखीन दुखी राहण्यापेक्षा जाता येता उठता बसता कोणत्याही अवस्थेमध्ये कोणत्याही ठिकाणी फक्त स्वामींचे नामस्मरण करत राहा. स्वामी म्हणतात, जो माझे नामस्मरण करते मी सदैव त्याच्या पाठीशी असतो, त्याच्यासोबत असतो. तुमचा विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा व चॅनलला सबस्क्राईब करा. आशा करते हा संदेश तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना.